जैसी करनी जैसी करनी वैसी भरनी, आज किया कल पाएगा. सिर को उठा कर चलने वाले एक दिन ठोकर खाएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. लक्ष देऊन ऐक जा महिला वर्ग. पूर्व एक गौतम नावाचे ऋषी होते. काय नाव आहे त्यांचं? गौतम नावाचे ऋषी होते आणि त्यांचा फार मोठा आश्रम होता. त्या आश्रमामध्ये काय झालं माहिती आहे का? गणपती बाप्पांनी त्या ऋषीची परीक्षा घ्यायची म्हणून गाय बनून आले. काय बनून आले? गाय बनून आले. काय बनून आलेले? मांड्या मारा, पटापट मांड्या मारा. आता जर मांडी मोडणी करे टीका बिका कथा घ्या तुम्हाला आज. हा बाकी ना शेत तुम्ही रे. हा आहेत आहेत, पाया पडून आले होते मायबापाच्या. हा गौतम नावाचे ऋषी आणि त्यांच्या आश्रमामध्ये गाय बनून आले गणपती बाप्पा. गणपती बाप्पाने ते परीक्षा घ्यायची ठरवली आणि आश्रमामध्ये गाय म्हणून गेले आणि गौतम ऋषींनी आपल्या हातामध्ये चाऱ्याची पेंडी होती आणि त्या चाऱ्याच्या पेंडीने फक्त गण त्या गाईला फक्त हात लावला आणि हात लावल्याबरोबर ती गाय धडकन मरून पडली. गाय होती कधी? कोण होतं? गणपती बाप्पा. आता गौतम ऋषींना असं वाईट वाटलं की माझ्या हातून काय मेली? गाय मेली. काही लोक हिंदू धर्मात जन्माला येऊन मला माफ कर जा, तुम्हाला असं वाटेल भो महाराजांनी शिवी दिली, पण ती शिवी त्यांच्यासाठी लायक आहेत. हरामखोर आहेत ते लोक जे गायीने दूध देणं बंद केले की कसायाला विकतात. ते एक दिवशी दूध बंद केल्यावर मायला सुद्धा विकू शकतात, इतके बेकार आहेत ते. गायीला विकणारा सनातनी असू शकत नाही. ज्याच्या गोठ्यामध्ये गाय आहे, ज्याच्या घरामध्ये माय आहे, त्याच्या अंतकरणामध्ये नेहमी करता विठ्ठलाचे पाय विराजमान असतात, ते लक्षात ठेवजा. गायीला कत्तलखान्यामध्ये घेऊन गेला एक आणि कसायाने तो असा फार मोठे सुरा असा उचलला आणि गायीच्या डोळ्यात बघितलं तर गायीच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, पण गाय हसत होती. गाय हसत होती. कसायाला संताप आला, गाय क्यों हस रही है? मी मला हसू येतंय म्हणून हसते मी, पर क्यों?
शंभर कोटी भारतामध्ये हिंदू आहे. सगळ्या हिंदू धर्माची माय आहे मी. जेव्हा एखाद्याची माय मरून जाते तर सहा महिन्यानंतर माझं दूध पाजून मुलं मोठे केले त्यांनी. मी चारा खाल्ला आणि त्यांना बिन पाण्याचं दूध दिलं आणि ते दूध त्यांनी पाणी टाकून टाकून विकून बंगला बांधला. मी चारा खाल्ला हो, मी कधी पाप केलं नाही. एवढं मोठं पवित्र जीवन जगून, एवढं पुण्यात्माचं जीवन जगून जर माझं मरण इतकं गंध होत असेल तर मला हसू एका गोष्टीचा येतोय की एवढं चांगलं जीवन जगणारी गाय जर असं मरत असेल तर मला विकणारा आणि मला कापणारा तुम्ही दोघी जण किती गंदी मोत मरणार. याला मला हसूही राहणार तुमनावरती. मला मार कसं आहे गाय सोडून दिली, जा म्हणे माता माफ कर. आणि पोराओ, कत्तलखाने मुसलमानांचे कमी आहेत, हिंदूंचे जास्त आहेत. कत्तलखान्याला परवानगी देणारे नेते हिंदू आहे, मुसलमान नाहीये. तिथं गाय कापणारे फक्त मुसलमान आहे, विकणारे बी हिंदू आहे, कत्तलखान्याचे मालक बी हिंदू आहे आणि कत्तलखान्याला परवानगी देणारे आमदार खासदार हे बी हिंदूच आहे, ध्यानात ठेवजा. जुन्नर तालुक्यामध्ये कत्तलखाना आहे, जुन्नर तालुक्याचे खासदार आहेत कोण? कोल्हे, अमोलजी कोल्हे. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केलेली, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केलेली, पण कत्तलखाना बंद करू शकले नाही. हा मालेगावचा कत्तलखान्याचा मी तुम्ही तपास करा की त्यांना परवानगी देणारे हिंदू आहे का मुसलमान आहे. आपलाच गद्दार आहे. चला त्यासनी ताकद ना काल होती ना आज आहे. आपला जपी जायला तर मरतीन या एक दिन, आणि मरालेच पाहिजे, हे झालंच पाहिजे. नागपूरमध्ये हल्ला झाला, शंभर बांगलादेशातून मुसलमान आले होते, तीनशे हिंदूंचे घर त्यांनी धडाधड फोडून टाकले. तेव्हा बी तुम्ही झोपले होते. दीड लाखाचा मोबाईल घरामध्ये ठेवणारे पाचशे रुपयाची तलवार घरात ठेवायला घाबरता. आपल्या घरामध्ये साप निघाला की दांडुकलं नाही घरात, आणि या हिंदू आहेत स्वतः. <laughs> जा रे. ऐका, गौतम ऋषींचा हात लागला, गाय मेली, गाय नव्हती, गणपती बाप्पा होते. गौतम ऋषींना वाईट वाटलं, माझ्या हातून गो हत्या झाली आणि गो हत्येसारखं पाप जगात दुसरं नाहीये. डळा डळा रडायला लागले गौतम ऋषी आणि भोलेनाथ त्या ठिकाणी प्रगट झाले. भोलेनाथांनी सांगितलं, ए गौतम ऋषी रडू नका. का बरं? ती गाय नाहीये, हा तो आपला गणपती आहे, गणपती आहे. आणि ते धडकन गाय उठून उभी राहिली आणि गणपती बाप्पा रूपाने आले. गौतम ऋषीने सांगितलं, हा जरी गणपती आहे पण हा गायीच्या रूपात आला होता आणि माझा धक्का लागल्यानेच मेला. मी गो हत्या करणारा पापी आहे, मला दंड झाला पाहिजे.
आणि मग भोलेनाथांनी सांगितलं, आता इथं ऐकण्यासारखं मर्म आहे, सगळे लक्ष देऊन ऐकजा. संपली कथा आपली. या ठिकाणी आता मर्म आहे. काय मर्म आहे? कळत न कळत झालेले पाप गंगा नदी धुवून टाकते. काही लोक काशी बेडी घ्या तडे झगडा झुगडा करा देत नाही मग गाव मौनात आमलेखानी सुतक ना करणं चालत नाही. तू ना गरमा कोणी मरी गे मग कोठे काशी तू रे भीक मागची का? आम्हाला का नाही महाराज, आम्ही मागच्या वर्षी काशीला गेलो होतो ना, आम्हाला का नाही चिनीच्या कपामध्ये येते ना चहा चालतच नाही. तू तू ना लाकूड ना भांडा मापे माले शिकावू नको. आम्ही काशीला जेव्हा गेलो ना महाराज आणि तिथून आलो तेव्हापासून आम्ही कानी वांग्याची भाजी खाल्लीच नाहीये. खाजरवही जायले मावशी तुले काय वांग काशी तू वांग खात नाही, गंगा पै खात नाही, फलनं खात नाही, उपाशी राय मर जाय वय. मला हे नाही रिकामी गोष्टी बिलकुल पट्टा नाही. जटे खावाला भेटणं खाईलो पडी राहो. मग महाराज काशी गेलेल्या लोकांना ये आता तर काय हुशार विद्वान, काशी गेल्याच्या नंतर सव्वा महिना बाहेरचं खायला चालत नाही ही गोष्ट सत्य आहे. पण कोणासाठी? ज्यांच्या घरामध्ये मौत झाली आणि त्या मेलेल्या माणसाच्या अस्त्या घेऊन जर तुम्ही काशीला गेले तर त्या संपूर्ण कुटुंबाला सव्वा महिनापर्यंत बाहेरचं खायला चालत नाही, मला माहिती आहे. तुम्ही फिराय म्हणून गेले गंद्यापाटक गाया देण्यात तुम्ही तटे लोकेतले आणि गावी माहीत आम्ही कानी गंगेमध्ये आंघोळ केली, आमचं कानी पाप धुतल्या गेलं. म्हणजे तुला माहीत होतं तू पाप करेले, म्हणजे गावमा पाप करणार ते धुवायला जावा ना. वा मस्त. यावर्षी काही कुंभमेळ्यामध्ये गेले, माझे बी मित्र होते, जाताना बी टेटस, येताना बी टेटस, गंगा नदी डुबकीचे बी टेटस, आणि येवान टाइमले बियर बार बाबा घ्या त्या म्हणजे बोले बाबा पागल आहे आणि तुम्ही ना जेकला हुशार आहेत, काय बिंडोकपणा लावलाय. अरे चराचरात देव येतो, त्याला सगळं कळतं. अकरा वर्ष पाप केलं तुम्ही, अकरा वर्ष लपडे केले आणि म्हणे बारा वर्षातून महामेळा आम्हाला म्हणे तू गडबड रे. आणि मी सांगत नाही रवी बाबा अभंग आहे ठाईचं बाई सोनी तुम्ही बट्टान बट्टा आता या तता काय करा ना पत्ता अडाय रे उठ रे पीर तुमले तता कोणी बटाड ए तू बी उठ. हा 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 अरे काय शाळा भरेल का? सांग सांग बोला ना पाऊस पडेल का म्हणे तो बी नंदीन का मांडी मार रे. तुला माहित नाही का मना स्वभाव खार कुठे आहे म्हणून? तुम्ही चांगला आहेत म्हणून मी चांगला आहे. या पोरी बाबर किती गुणाने बसल्या बिचाऱ्या, म्हणून त्यातनं कल्याण होई एक दिन. तुम्ही मन मागेच पिरशात भगवाला येईन वावनी तुम अशा जर वाक्षात ते मी सांगतेच पोरवाला असले.
मस्त संपली कथा आपली. गंगेमध्ये आंघोळ केली आणि गावामध्ये आले. हे हा विषय कुठून निघाला? गौतम ऋषींनी गणपती रूपाने आलेली गाय त्यांच्या हाताने ती मेली असं नाटक केलं गणपती बाप्पाने. भोलेनाथ त्या ठिकाणी प्रगट झाले. गौतम ऋषींनी पश्चाताप केला की माझ्या हातामुळे ही गाय मेली, मी पापी आहे. मग भोलेनाथ सांगता कळत न कळत झालेले पाप गंगा माता धुते. आणि त्या ठिकाणी भोले बाबांनी गंगा निर्माण केली गोदावरीच्या रूपाने. कोणत्या रूपाने? आपल्या जटा आपटल्या ब्रह्मगिरी पर्वतावरती आणि गोदावरीची उत्पत्ती झाली. कोणाची उत्पत्ती झाली? जी गाय मेली होती त्याच गायीच्या तोंडातून जिचा उगम झाला तिचं नाव आहे गोदावरी, गंगेचं रूप आहे. आणि तिच्यामध्ये आंघोळ केली गौतम ऋषींनी. आणि मग गौतम ऋषी म्हणतायत त्या गोदावरीला, गंगेला की हे गंगा मैया, आता तुम्ही या ठिकाणी राहा आणि जे लोक पापी आहे, ज्यांच्याकडनं न कळत पाप झालंय, त्यांचं पाप तुम्ही या महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी लोक येतील आणि तुम्ही ते पाप धुवा. तेव्हा गोदावरी मैया म्हणते मी एकटी थांबणार नाही आणि जर मला इथं थांबवायचं असेल तर हे भोले बाबा तुम्हाला सुद्धा इथं थांबावं लागेल. आणि गोदावरीच्या सांगण्यावरून, गौतम ऋषींच्या सांगण्यावरून भोलेनाथ तिथं थांबले आणि जिथं थांबले त्या ज्योतिर्लिंगाचं नाव त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून सगळ्या जगतामध्ये प्रसिद्ध झालं. उमापती महादेव
की जय हो.
समजलं का? विसरायचं नाही हा. संपले आपली आता पंधरा मिनिटं कथा बाकी आहे. बाई महाराज तुम्ही असं सांगत नका जागड्या, आम्ही एवढी दिवसभर वाट बघतो आणि तुम्ही असं मोडून टाकता कथा. शेवटच्या दिवशी रात्रभर करायची. शेवटच्या दिवशी सर्वांनी आपले ताटा आणायचे, महाआरती करायची आपल्याला. कोणीच बिन आरतीचं सुटायला नको, सगळ्यांनी आरती करायची. लाईट बंद करून टाकू आपण मस्तपैकी. भोले बाबाने सुद्धा विचार केला पाहिजे की खेडी डोक महाआरती चालू आहे भो. हा, आणि माझा शब्द आहे तुम्हाला, ज्या लोकांनी आठ दिवस अंतकरणापासून जर भगवंताची सेवा केली असेल, अंतकरणापासून जर तुम्ही हे तप पाळलं असेल, व्यसन केलं नसेल, दारू पिली नसेल, मांस शिजवलं नसेल आणि रोज अंतकरणाला लावून जर तुम्ही कथा आठ दिवस श्रवण केली असेल, साधूचा शब्द आहे, पूर्ण वर्षभरामध्ये परमात्मा तुम्हाला कोणताच दुःखाचा दिवस दाखवणार नाही. हा शब्द आहे, फक्त नियम आणि जीवन जगण्याचा प्रयत्न करा. किती मोठं टेन्शन आलं, किती मोठं संकट आलं, किती मोठं तुम्हाला प्रेशर आलं, तर आजपर्यंत तुमच्या जीवनात कोण होतं का नाही मला माहित नाही. आत्महत्या तेच लोक करतात जे दुसऱ्यांसाठी जगलेले असतात. पण एक दिवस असं प्रेशर येतं का सहन होत नाही आणि लोक मरता. आता याच्या पुढे लक्षात ठेवता की तुमच्या जीवनामध्ये तुमचा भाऊ आहे, फोन करा, टेन्शन आलं तर फोनवर बोला, टेन्शन सांगा, मरू नका.
तुम्ही गेल्याने कोणाला फरक पडणार नाही, पण का तुमचा हा नरदेह वाया घालवताय? त्याच्यापेक्षा तुम्ही कुठेतरी निघून जा, भक्ती करा, धर्म करा, पंथ करा आणि तुमच्या जगण्याने समाजाला काहीतरी फायदा करून द्या. डोक्यामध्ये चुकीचे विचार आणू नका. आणि मग ती काशीवरून आली ती बाई. मला बी गंगा मातेशी माझं चांगलं कनेक्शन आहे, कल्पनात्मक अलंकार आहे बरं का. हॅलो गंगा माता, हम्म फोन उचला नंतर कसं काय घंटी वाजला नाही? फोन बिघडी जायला झाला आपला तो, वायर चेक करा त्याने. हॅलो गंगा माता, हम्म, बोला मनोज महाराज. हे लोक आले होते काशीमध्ये, गंगेमध्ये आंघोळ केली म्हणे. हो केली ना. मग त्यांचं पाप गेलं का? हो हो गेलं गेलं. बरं बरं बरं. मग ते पाप कुठं गेलं? अहो मी पाप माझ्याकडे ठेवत नाही महाराज, मी सगळं पाप समुद्रात फेकून दिलं. ठेवा फोन. हॅलो समुद्र भैया बोला. इतलं मोठं पाप तुमना घरी येईल त्यांना काय करणार ना तुम्ही? आपलं झोमॅटोने ऑर्डर आहे म्हणे महाराज. सगळं असं पाप पॅक केलं म्हणे आणि वरून ते ढग आले होते म्हणे, आणि त्या ढगांच्या पावसाबरोबर अख्खं पाप त्या ढगेला घेत म्हणे. ठेव म्हणतो फोन. हॅलो ढग, हम्म तुमच्याकडे पाप आलंय आमचं म्हणे. हो म्हणे. मग म्हणे ज्या ना पाप त्यांना दाबावर पीक येतच म्हणे, आम्ही लोड लेतच नाही. ओ बापरे, सुटाव कोण लेत नाही, जे केलंय ते भोगावंच लागणार आहे. कळत न कळत झालेले पाप गंगा मैया धुते, पण ठरवून केलेले पाप गंगा मैया धुवू शकत नाही. आणि जर गंगा मैयाने ठरवून केलेले पाप धुतले असते तर रामाचा वनवास कदाचित चुकवता आला असता. नाही सुटणार, नाही सुटणार, भोगणंच भोगणं आहे. मग काही लोक इथं असे बसलेले असतील की त्यांनी खूप पाप केलंय, पण त्यांच्या जीवनात अजून काही वाईट घडलेलं नाही. मग याचं कारण काय महाराज? यांनी एवढं पाप केलं, व्याजाचे पैसे खाल्ले, लोकांना मारून बघितलं, तरी पण यांचं चांगलं आहे. ऐका, त्यांचं का चांगलं आहे? कारण त्यांच्या पापापेक्षा त्यांचं पुण्य जास्त आहे. हे पाप आहे, हे पुण्य आहे. ज्या दिवशी हे पुण्य असं कमी कमी होईल आणि हे पाप असं असं वाढेल आणि एकदा पुण्य संपलं मग ते पाप त्यांना गचंडी धरी, मग नाही, मग ते बापरे अरे उवेना बेनिशा कैसे कैसे जमी खाई गए नौजवान कैसे कैसे।
जय हो।
आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा, आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा। चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा।
ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा। सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा। जय हो।
तू यहाँ मुसाफिर है, ये सराय पानी है, चार रोज की महिमा तेरी जिंदगानी है।
तेरी जिंदगानी है, तेरी जिंदगानी है।
जर ज़मीर जर ज़ेवर कुछ न साथ जाएगा, खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा।
खाली हाथ आएगा, खाली हाथ जाएगा।
जान कर भी अनजाना बन रहा है दीवाने, अपनी उम्र ये पानी तन रहा है दीवाने।
बन रहा है दीवाने, बन रहा है दीवाने।
किस कदर तू खोया है खुद के इस झमेले में, तू खुदा को भूला है फंस के इस झमेले में।
फंस गई इस झमेले में, फंस गई इस झमेले में।
आज तक ये देखा है पाने वाला खोता है, जिंदगी को जो समझा जिंदगी पे रोता है।
जिंदगी पे रोता है, जिंदगी पे रोता है।
मिटने वाली दुनिया का एतबार करता है, क्या समझ के तू आखिर इनसे प्यार करता है।
इनसे प्यार करता है, इनसे प्यार करता है।
अपनी अपनी फिक्रों में जो भी है वो उलझा है,
जो भी है उलझा है, जो भी है
जिंदगी हकीकत में क्या है कौन समझा है,
क्या है कौन समझा है, क्या है कौन समझा है,
आज समझ ले, आज समझ ले कल ये मौका हाथ न तेरे आएगा, वो गलफत में खोने वाले एक दिन धोखा खाएगा।
ढलता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, ढलता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा। ढलता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, ढलता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा।
मौत ने जमाने को क्या से क्या दिखा डाला, कैसे कैसे रुस्तम को खाक में मिला डाला,
खाक में मिला डाला, खाक में मिला डाला।
याद रख सिकंदर के हौसले तो हाली थे, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे,
दोनों हाथ खाली थे, दोनों हाथ खाली थे।
अब न वो हलाकू है और न उसके साथी है, जंग जोर कोरस है और न उसके हाथी है,
और उसके हाथी है, और उसके हाथी है।
कल तक जो चलते थे शान और शौकत पर, शम्मा तक नहीं जलती आज उनकी गुर्बत पर,
आज उनकी गुर्बत पर, आज उनकी गुर्बत पर।
अदना हो या आला हो सबको लौट जाना है,
सबको लौट जाना है, सबको लौट जाना है।
दिलों का अंधेरा कब्र ही ठिकाना है,
कब्र ही ठिकाना है, कब्र ही ठिकाना है।
जैसी करनी जैसी करनी वैसी भरनी आज किया कल पाएगा, सिर को उठा कर चलने वाले एक दिन ठोकर खाएगा।
चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा। चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, ढलता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा।
ही कव्वाली जरी असली ना, पण याच्यात शब्द फार घेण्यासारखे. मौत ने जमाने को क्या से क्या दिखा डाला, कैसे कैसे रुस्तम को खाक में मिला डाला, जिनको अपना कहता है खाक में मिला देंगे, तुझे चाहने वाले ही कल तुझे भुला देंगे. एक दिवस, एक दिवस इथं किती मोठा श्रीमंत माणूस बसलेला असू द्या, किती मोठा ताकदवान मुलगा बसलेला असू द्या, किती मोठी त्याची ओळख असलेला माणूस बसलेला असू द्या, एक दिवस सगळं निघून तुमची एवढीशी राख मडक्यात भरून नदीत फेकल्या जाईल, हे मात्र सत्य आहे. राम निघून गेले, कृष्ण निघून गेले, महाराणा प्रताप निघून गेले, छत्रपती निघून गेले, नाही उरू आले येथे अवतार. एवढे मोठे मोठे लोक या मृत्यू लोकातून निघून गेले. आम्ही कोण आहे? तुमचा एक काळ असू शकतो, तुमचा एक वेळ असू शकतो. एक काळ तुम्हाला गाव घाबरेल, एक काळ तुम्हाला तालुका घाबरेल, एक काळ तुम्हाला घरातले लोक घाबरतील, पण तुम्हाला पटणार नाही. एकच मिनिटं, संपली कथा. अहमदाबादचे डॉक्टर होते हृदय तज्ज्ञ, दहा हजार लोकांचं हृदयाचं ऑपरेशन केलं त्या डॉक्टरांनी, पण शेवटी दवाखान्याला जाता जाता स्वतः अटॅकने मेले. ही देवाची कृपा आहे. एक बॉडी बिल्डर होता जापानचा, दहा जणांचं अन्न खायचा, हे मोठे मोठे वजन उचलायचा जिममध्ये जाऊन, हे मोठं शरीर बनवलं होतं त्याने, असा तट चालायचा गल्लीने. आणि एक दिवस जिममध्ये गेला, इयरफोन लावले आणि त्याने वजन उचलायला गेला. काय देवाची लीला, छातीमध्ये कड निघाली, एका सेकंदात धारातीर्थ पडला. ही परमात्म्याची अवकृपा सज्जनाव लक्षात ठेवजा. तुका म्हणे आले समर्थाच्या मना, तरी होय राणा रंक त्याचा. कोणत्याच गोष्टीचा अहंकार करू नका, कोणत्याच नाही. ना घर तुमचं आहे, ना दार तुमचं आहे, ना बायको तुमची आहे, ना मुलगा तुमचा आहे, कोणीच तुमचं नाही आहे. एक वेळ असा येईल की तुमच्या तोंडावर तुमची बायको तुमचा अपमान करून निघून जाईल. एक दिवस असा येईल की तो मुलगा तुमच्या कानफट्यात घालून निघून जाईल. एक दिवस असा येईल की भाऊबंदकीतल्या मीटिंगमधून तुम्हाला उठवून दिल्या जाईल. महाराज मला विचारल्याशिवाय आमच्या गावात कोणतीच मीटिंग होत नाही, झोप मानव करा होता त्या. ज्या दिन तू मरी जाशील ना त्या दिन काय मीटिंग बंद पडाव नाही, मीटिंग होईल. तुम्ही नव्हते तेव्हा बी समाज होता, तुम्ही आहे तेव्हा बी समाज आहे, आणि तुम्ही गेल्याच्या नंतर सुद्धा समाज रच राहणार आहे. कोणाला कवडीचा फरक पडत नाही, हे डोक्यात ठेवजा. एकदा मेले इतकुशी माती फेकल्या जाईल तुमच्या अंगावर. वा. बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्या पाठी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे कोणी मानसा, नाही रे नाही कुणाचे कोणी.
नाही कुणाचे कोणी मानसा, नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे,
बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
मेल्या पाठी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
मेल्या पाठी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
नाही रे नाही कुणाचे कोणी मानसा, नाही रे नाही कुणाचे कोणी
मानसा, नाही रे नाही कुणाचे कोणी मानसा, नाही रे नाही कुणाचे कोणी. जय हो श्री राधे, हरि बोल, हरि बोल.